हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी Somnath Tawhare तुमचं स्वागत करतोय माझ्या new blogमध्ये. आज blogचा जो विषय घेतलाय आणि या संदर्भात मागचा जो blog केला होता, म्हणजे तो पहिलाच blog होता, त्या blogला खूप साऱ्या लोकांनी भरभरून प्रेम दिलं, कमेंट्समध्ये त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा कळवल्या. त्या प्रतिक्रियांचा मी आदर करतो आणि त्याच आदरानुसार मी हा नवीन blog करण्याचा हा छोटासा प्रयत्न. या blogच्या माध्यमातून मला तुम्हाला फक्त एक विषय सांगायचा, तो म्हणजे समता आणि विषमतेचा. समता आणि विषमता याच्याबद्दल माणसा माणसामध्ये मतभेद आहेत, याच्याबद्दल दुमत नाही, याच्याबद्दल वेगळं काय बोलण्याची गरज नाही. पण हा भेद फक्त माणसांमध्येच आहे का? नाही, हा भेद देवांमध्ये सुद्धा आहे. हे तुम्ही कधी पाहिले का? नाही. देव या शब्दाची व्याख्याच आपण विचारात घेतली तर आपल्याला लक्षात येतं देव म्हणजे सगळ्यांकरता. पण नाही, देवाच्या बाबत सुद्धा आपण विचार करायला कुठेतरी चुकलोय, कारण देव सगळ्यांकरता नाहीच आहे. एक समतेचा देव आहे आणि एक विषमतेचा देव आहे. मी दोन देवांबद्दल तुम्हाला सांगणार आहे. पहिला विषमतेचा देव कोणता आहे ते मी तुम्हाला सांगतो, त्याच्याकडे नीट लक्ष द्या. माझा एक मित्र आहे आंध्रामधला, तिरुपती बालाजी बसलाय. त्या मित्राने मला एक कथा सांगितली होती, त्या कथेबद्दल थोडंसं सांगतो तुम्हाला. ती कथा अशी होती का जेवढे पण आपल्या इकडून लोक जातात, म्हणजे क्षत्रिय लोक जातात, ती लोक सगळे लांबून तिरुपती बालाजींचं दर्शन घेतात, त्यांच्या चरण स्पर्शापर्यंत जाण्याचा अधिकार आपल्याला नाही. मग तो अधिकार कोणाला आहे? फक्त तिथं असलेल्या ब्राह्मणांना किंवा त्या वैशिष्ट्यिक ब्राह्मणांना फक्त तिरुपती बालाजींच्या चरण स्पर्श करण्याचा अधिकार आहे. क्षत्रियांना तो अधिकार बिलकुल सुद्धा नाही. मग एका बहादराने काय केलं, तिरुपती बालाजींचा चरण स्पर्श व्हावा म्हणून त्यांनी तिथल्या ब्राह्मणांना काही पैशाचा आमिष दाखवलं. त्यांना सांगितलं का मला बालाजींचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांचा चरण स्पर्श करायचा आहे, एवढे पैसे घ्या आणि मला ते दर्शन करू द्या. त्या ब्राह्मणाने सुद्धा आमिषामध्ये येऊन ते मान्य केलं. आणि रात्र झाली त्यावेळेस स्वप्नामध्ये साक्षात्कार झाला किंवा देवाने स्वप्नात येऊन सांगावं की अरे बाबा हो, हे जे तुम्ही कृत्य करताय ना ते कृत्य तुम्ही करत जाऊ नका. क्षत्रियांना माझ्या चरण स्पर्श करण्याचा अधिकार नाहीये, असला कृत्य तुम्ही करू नका. जर ते कृत्य केलं तर एखाद्या वेळेस संकट सुद्धा ओढवली जातील. पण त्या क्षत्रियांना जर माझा खरंच चरण स्पर्श करायचा असेल तर त्या क्षत्रियांना पंढरपूरच्या ठिकाणी पाठवा. तिथं मी गेली युगे 28 विटेवरी उभा, गेल्या 28 युगांपासून निरंतर उभा आहे त्यांना दर्शन देण्यासाठी. या सगळ्या भक्तमंडळींना तिकडं पाठव. माझा सांगण्याचा मुद्दा फक्त एवढाच आहे, विषमतेचा देव आहे तो फक्त ब्राह्मणांना चरणस्पर्श करण्याचा अधिकार दाखवतो आणि समतेचा देव आहे पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा, ज्याला तुम्ही आम्ही विठ्ठल म्हणतो. मग सम काय आहे? पांडुरंग परमात्मा सम आहे, तो कसा?
तर त्याचे कमरेवरती हात आहे समप्रमाणामध्ये, दोन्ही पाय जुळवलेले समप्रमाणामध्ये. मग कोणीही यावं, कुठल्याही भक्तांनी यावं आणि त्या पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक व्हावं, हा प्रत्येक जीवाला दिलेला अधिकार आहे. मग तिथे समताच गणली आहे. आणि माझ्या आवडीचा जर विचाराल ना, तर मला देवांच्या बाबत विचार केला तर बाकीच्या देवांबद्दल मी जास्त दुमनत नाही किंवा दुमतही नाही मला, पण मला पांडुरंग ही मूर्ती खूप आवडते. त्याचं कारण आहे, देव म्हणून असे का असं म्हणत नाही, पण निशस्त्रधारी असणारी ही मूर्ती आहे. कमरेवरती हात आहे, कुठल्याही प्रकारचं शस्त्र नाही, पाय जुळवलेले, म्हणजे एक समप्रमाणात उभी असलेली ही मूर्ती आहे आणि सगळ्यांना दर्शन घेण्याचा अधिकार आहे, म्हणून मला ती पांडुरंग परमात्म्याची मूर्ती आवडते. मग युगे 28पासून ही मूर्ती तिथं निरंतर उभी आहे का, तर सगळ्या भक्तगणांना तिचा चरणस्पर्श करता यावा. आणि विषमतेची देवता तिरुपती बालाजी आहे. कितीतरी शेकडो किलोमीटर अंतर पार करून लोक तिथं दर्शनासाठी जातात, दिवस दिवसभर लाईनला लागतात, लाईन पूर्ण करतात, पण जेव्हा लाईन पूर्ण करून देवाच्या दर्शनासाठी जवळ जातात ना, तेव्हा सुद्धा त्यांना चरणस्पर्श करण्याचा अधिकार नसतो. मग तुम्ही विचार करा, ह्या समत्या आणि विषमतेच्या प्रकारामध्ये फक्त माणसामध्ये दिसून येतात असंच नाही, तर त्या देवदेवतांमध्ये सुद्धा आपल्याला बघायला भेटतात. हा दोन्हींमधला फरक आहे. Thank you.